चला निघा पुढं पुढं.
चला निघा पटापटा, चला जेवण करून घ्या. पाहिली ती चड्डी वर करणं, पाहिली ती चली कशी चड्डी वर करणं. जेव्हा पाय.
असं असं कर बाई, असं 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 कर बाई.
ते काय ना चड्डी पाय कसं करतो वरती.
मी बी करू का बाई? तू कशी कढईत पडली ग? कढईत कशी पडली? हा, कशी पडली ग तू कढईत? कढईत कशी पडली ग?
उंदीर आला, उंदीर उंदीर उंदीर.
लय ग.
ते उंदीरच दाखवत होतं मग ते.
उंदीरच पाय होते काय कोणते?
हा, तू घाबरलो होतो ना ते.
सर दाद्या, बाजूला बाजूला आहे. गम आहे गम.
अरे दादा साडान.
I I I, sir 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 बाळा सर. अय चपट्या.
हा दे लगे त्याला, आला ताट तर लगे दे म्हणून राहिलं ते.
देते नाही खाणार आहे चांगल्या दोन पोळ्या. ते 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 बाई असं कर ना ग, असं राहिलं उभं लगे तिथं, असं लगे बाथरूमाच्या याच्यात लगे असं हात देऊ.
तेव्हा
हा ग, हा ग.
ते त्या दिवशी दारू पटवलं सापडे की नाही मग?
खर्च बी केले.
सापडे होते का?
बिस्किट आणला. अरे बाबा, त्याच्या माझ्या चष्मा आहे अक्षर निघाला करून तू.
काय झाले त्याच्यामध्ये? हा पावडरचा डबा आहे. हा
हे पुट्ट्या पुट्ट्या म्हणतो का पुट्ट्या म्हणतो, मला हेच समजत नाही. हा, हे पुट्ट्या म्हणतो का पुट्ट्या म्हणतो? सर बाजूला बाजूला आहे सर.
ते थुली ती नकडे इकडे उजू तिकडे ठेवायची ती घ्यायचा मला खुद घेताना माणूस इकडे वाढून तिकडून घ्यायचं ते पलटं गिलटं उजू त्या काढ मध्ये मग आला पाहिजे उजू.
लय का पडलं तिकडे असं पडलं सरक ना डोक्यात गेली.
तर राहू आमच्या खेळात ते त्यावर लावू.
हा वाजत ते ना रपा रपा. तुम्ही खबर बाजूला मला फॅन पण करायचंय.
काय चालू झालं दाद्या? काय चालू झालं? टोपर घालून नाही आला तो आजवरून.
गरमी उराली म्हणा.
गरमी होऊ राहिली का?
ना.
अय
मला सारखं पाहिजे. त्या तीन तीन पाडायला.
काय खायचंय रे तुला आता? तुला काय खायचंय? हा.
चहा खाते काय? चहा खात असते बाई. आज कोण करतं ग? आज कोण करतं ग? हे असं असं कोण करतं ग बाई? तुला पाहता नानन कस मारलं? तर नानन कस मारलं सांग. असं नाही, ते सांग ना. तू तोंडात मारली म्हणे ना, असं सांग ना, असं सांग ना. हा, सांग कसं मारलं, कसं मारलं? दोन्ही तोंड जोडे बाई. आज माझी तर्फे एखादी नाही आणली का? एखादी हाणायची होती माझ्या.
नाही, आता नाही.
नाही पाहिजे.
मग घेऊन नंतर लागला होता ती दाद्या.
लाडू लागतोय का?
नाही, पाहू ना मग लाडू घ्यायचं तुला.
मी आधीच घेऊन ठेवणार आहे, परेशान नाही होत मी रिकामी.
हा, घेऊन ठेव मग इकडे एक.
10-10 वेळेस उठाय.
कर दाद्या, घेऊन ठेव म्हणा इकडे एक मग. पायावर ते असं घेतं म्हणून ते बाजूला ठेवी म्हणलं, नुसतं घ्यायचं काम राहतं जवळ.
हा, तेच करायचं. उठायचं 10 वेळेस.
असं बाजूला ठेवायचं तिकडे.
तेच म्हणलं, 10 वेळेस उठायचं आणि तेच करायचं.
गेलं तिकडे घेऊन ते. बसला खाली आता देवाच लेकरावाने.
त्याला माहिती आहे, आता पारा वाढला, आता काही खरं नाही आपलं. दोन घ्यायची की एक घ्यायचा?
एक. आणि ते कायचं राहिलं का आता? हा, ते कायचं राहिलं आता? हू म्हणतो वजू.
काय खातोय? काय खाऊ राहिला दाद्या?
ते त्याचं बंद.
पाहू का तुझ्याकडे जेवण नाही काय तुला?
नाही ना, जेवण नाही ना त्याला.
जेवण नाही बाळा, जेवण नाही आहे. हम्म, उपाशी ठेवू राहिली चहा तुला? चहा उपाशी.
वर वर चहा पिऊन नाही आला का तू वरून?
चहा नाही पिली का? चहा पिली का?
हा.
चहा नाही पाजली छायानं? छाया चहा नाही पाजली.
पाहिजे कुठे बांधला तिला?
काय म्हणे, कुठं बांधत असते ना?
असं तोंडाला बांधित ते.
मग मला काय माहिती, पाहतोय मी. तुम्ही कुठं बांधलं? तुम्ही ते इथं बांधलं होतं.
इडे कुठे आज खाली बांधा लागत ना, इडे खाली येऊन असं.
आणि एवढी चैनीत उतकी वर आहे, मला नाही येणार ते बांधता.
बोलणं येतं का?
हा, येतं ना. तुम्हाला नाही का बोलणं येत? तुम्ही का बिनतोंडाची बोलता का?
हा.
तुम्हाला गंत बंद आहे ना, गंत बोलता ना तुम्ही. असं कोण ना ग? असं असं कोण करतं बाई? हे असं असं कोण करतं? <laughs> अरे आंबा थांब ना, आंबा नाही, थांब. <laughs> थांब थांब, आपण मिशी पोहते कसे दिसत बाप्पा, तुला फोटो काढून घेऊन लागेल.
टाकला दिसू राहिला म्हणा मावला.
गुदगुद्याला होत्या बरं का, त्याला गुदगुद्याला होत्या बरं का. तू तू कर, तू कर म्हण म्हण तू कर.
झोपला का दाद्या आता? आता झोपून राहिला दाद्या आता.
झोप झोप, हा झोपलं ग बाई लेकरू.
डोळे लाव, डोळे लाव, डोळे लाव.
लय गरीब आहे ग लेकरू.
डोळे लाव, डोळे लाव.
डोळे लाव, असं असे डोळे लाव. लय गरीब आहे ग बाई, असं गरीब आहे. मोठं झाल्यावर सगळ्यांना मारून येत जाईन मागं दादे, सगळ्यांना आणत जाईन ना. तुम्ही पाच सगळ्या संग भांडणं कर जाईन, बंद्याला मारून येऊन जाईन चिमटे घेऊन. आतापासूनच त्या भावड्याच्या पुरी चिमटे घेते तू. पुट्टे पुट्टे पुट्टे. दमली बाई मै बाई. काल लय मस्त टोंगळे दाबत होते, भीती टोंगळे केले ना, असं असं दाबत होते. बाई हे काय ग, हे काय ग, हे काय? चला ना ना गरमी ना डोळा कसं राहिला.
हा दाद्या वाचून दाखवू राहिला आता.
वाचून दाखवा.
पाय बी पाहिले की त्याच्याले पाय कसे, पाय की कसं ठेवतो तो. कायला घेतलं म्हणतं मला म्हणतं ते कागद.
बुट्ट्या म्हणतं का पुट्ट्या म्हणतं, काय काय म्हणतं का ते, बुट्ट्या बुट्ट्या म्हणतं काय म्हणतं?
चला बाय.